लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिककरांसह उत्तर महाराष्ट्रातील नागरिकांसाठी लाभदायी ठरणारी नाशिक बंगळुरू ही विमानसेवा मंगळवारपासून सुरू झाली. पहिल्याच दिवशी ऐंशी टक्के प्रतिसाद या सेवेला लाभलाय. तीनशे सदुसष्ट प्रवाशांनी या सेवेचा लाभ घेतलाय. बंगळुरूहून इंडिगोचे दोनशे तीस आसनी विमान दररोज दुपारी बंगळुरूहून दोन वाजून तीस मिनिटांनी टेक ऑफ करून नाशिक विमानतळावर चार वाजून वीस मिनिटांनी पोहोचेल. सायंकाळी चार वाजून पन्नास मिनिटांनी नाशिकहून निघून ते बंगळुरू विमानतळावर सायंकाळी साडेसहा वाजता पोहोचेल. सध्या कारनं या प्रवासासाठी लागणारा अठरा तासांचा कालावधी या विमानसेवेमुळे अवघ्या एक तास पन्नास मिनिटांवर येऊन पोहोचलाय. चौतीसशे रुपयांपासून तिकीट दर आणि आठवड्याचे सर्वच दिवस ही सेवा उपलब्ध असेल. नाशिक विमानतळावरून सध्या गोवा, हैदराबाद, अहमदाबाद, नागपूर, दिल्ली, इंदूर या शहरांकरता विमानसेवा सुरू असून त्यात बंगळुरू आणि चेन्नईकरता विमानसेवा सुरू व्हावी अशी नाशिककरांची मागणी होती. ती इंडिगो कंपनीनं अंशतः पूर्ण केली आहे. दहा सप्टेंबरपासून बंगळुरू नाशिक सेवा सुरू करण्याची घोषणा कंपनीनं दीड महिन्यांपूर्वी केलेली होती. त्यानुसार मंगळवारी पहिल्याच फ्लाईटला प्रवाशांनी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला असून उद्योजक, विद्यार्थी, I T N यांच्यासाठी ही सेवा उपयुक्त ठरतीये. Bureau report, Nashik news, Nashik.